रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संतांची अभंगवाणी, संत तुकाराम महाराजांचा अभंग, त्याचं विवरण ऐकवीत आहेत. या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी काय म्हटलंय ऐका. घरी रांडा पोरे मरते उपवासे, घरी रांडा पोरे. घरामध्ये बायको मुलं उपवाशी मरतात आणि बाहेर मात्र सांगे लोकापासी थोरपण थोरपण, नेऊनिया घरा दाखवावे काय, कोळ काळ तोंड्या जाय चुकोनिया, घरी रांडा पोरे. रांडा पोरे घरी उपवाशी मरतायत आणि लोका मात्र थोरपण सांगतोय. म्हणजे जे काही लोक असतात ना, काही दरोडेखोर असतात, काही बंडखोर असतात, काही दिवाळखोर असतात, त्यापेक्षाही हे बढाईखोर जे असतात ना ते जास्त घातक असतात. हे बढाईखोर माणसं आहेत ना, घरात रांडापोरे उपवाशी मरतायत मुलं बाळं, आणि लोका मात्र आठवणी वेटवणी बांधिला मुंडासा आणि चालत असे म्हैसा जगा माझी, ते मग आमच्या घरी असं आहे, आमच्या घरी पाटीलकी आहे, इतके एकर जमीन आहे, अमुक आहे, आणि त्याच्या सातबाऱ्यावर पण नसते. आणि इतक्या बढाया मारतो आणि त्या बढायामध्येच तो आभासिक ज्ञानामध्ये जगतो. सांगे लोकापासे थोरपण, लोका मात्र मोठेपणा सांगतो. हा, चार विहिर्यात नुसते खड्डे खोदून ठेवलेले असतात. हा, दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात हे बढाईखोर कसे असतात, नेवो ने या घरा दाखवावे काय. जर एखाद्याने म्हटलं ना का एवढं आहे ना तुमच्याकडे, मग आम्हाला जरा दाखवता का, तर असं कोणी म्हणू नये म्हणून बढाया मारतो आणि लगेच हळूच कटून निघून जातो. हा, नेऊन या घरात दाखवावे काय, कारण ते नसतंच ना, बढायात असतं फक्त. काळ तोंडा जाय चुकवून या, हा काळ तोंड्या असतो आणि त्या माणसाला चुकून तो निघून जातो, दुसरीकडे बढाया मारतो. ज्यांना माहीत नाही त्या ते जाऊन त्या माणसामध्ये बढाया मारतो. शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज या बढाईखोरांचं उदाहरण देऊन सांगतात, तुका म्हणे आम्ही जाणो त्या प्रमाण, आम्ही मात्र त्यांच्या बोलण्यावरून ओळखतो की हा बढाईखोर आहे, हा दिवाळखोर आहे, बौद्धिक दिवाळं निघालं याचं, नुसता आभासिक म्हणजे स्वप्नील तत्वज्ञान फक्त लोकांमध्ये सांगतो. तो का म्हणे आम्ही जाणो त्याप्रमाणे, तो कोण आहे त्या बोलण्यावरच आम्हाला कळतं.
ठकावे हे जन तैसे नव्हे। आता हे आम्ही का सांगतोय तुम्हाला फोडो फोडो की असे पण काही लोक असतात, त्यांच्यापासून सावध राहा, कारण त्यांच्यापासून तुम्ही ठकवू शकता, तुम्हाला ते फसवू शकतात बढायाखोर करून। मुलगी आणि मुलगा यांचं लग्न जमवायचं असतं ना, तर तो मुलाच्या बाजूचे लोक असतात ना, हे बा हे आपली ही सगळी जमीन आहे ना, तर हे सगळे 25 एकर आपलेच आहेत, त्यातले 2 एकर पण त्याचं नसतं, आणि हे सगळे बांध दाखवून आणि 4 विहिरी आहेत, खड्डे खोदून ठेवलेले असतात, काय बढाया मारतात आणि माणसाला जाळ्यात अडकवतात। तेव्हा हे बढाईखोर लोक आहेत ना, तर त्यांच्यापासून सावध राहा असं तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे। आणि सत्संग धरा आणि सत्संगानेच आपला उद्धार होईल। चांगलं ऐका, चांगलं वागा, चांगल्याची संगत करा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा या अभंगाचा तात्पर्य अर्थ आहे। हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा। ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा। रामकृष्ण हरी।